मॅडम सर्वप्रथम आपला परिचय मी सोनाली बारे जगताप आणि अहमदनगर मधून मॅडम आपण पुण्यामध्ये राहूनच तयारी करता का पुण्यामध्ये राहूनच तयारी आणि फिजिकलचं प्रशिक्षण आपण घेतलं होतं हो अंकुश सर अंकुश गोगेसरांचा ओके आणि पुण्यामध्ये राहत असताना तुम्हाला काय अडचणी आल्या म्हणजे अहमदनगर मधून इकडे शिफ्ट होईपर्यंत मला तसा घरचा सपोर्ट होता त्याच्यामुळे असं जास्त काय अडचणी जावं लागलं नाही अच्छा आणि आणि पुण्यामध्ये आपण कुठे राहून तयारी केलीत आम्ही हडपसर मध्ये राहून तयारी अच्छा हडपसर म्हणजे थोडंसं बाजूला असून म्हणजे जिथं स्पर्धा परीक्षेचं वातावरण नाही त्या वातावरणात वाता राहून सुद्धा तुम्ही अच्छा आणि प्री आणि मेन्स साठी कुठलं कोचिंग घेतलं होतं का मॅडम तुम्ही नाही आम्हाला मेन्सला फक्त लॉ ला आमचेच एक सर आहेत जे की आता एमपी मध्ये ट्रेनिंग घेतात समाधान आवडले सर म्हणून त्यांनी आम्हाला लॉ शिकवलं अच्छा लॉ च शिकवलेलं होतं बर आणि आता आता तुमचा कितवा अटेम्प्ट होता हा माझा तिसरा होता तिसरा अटेम्प्ट होता तर एकवीस मध्ये एक मीन्स पी... दिल होती एसटी आय ची एस एस टी आय दिली पण एस टी आय डार्क ओके थी। ओके आता आपल्याला ग्राउंडला किती स्कोर आहे मॅडम एटी एट एटी एट आहे निश्चितच चांगला स्कोर आहे आणि ग्राउंडच्या इव्हेंट्स बद्दल थोडीशी माहिती द्याल का म्हणजे कशा प्रकारे असते ग्राउंडला तीन इव्हेंट आहेत मुलींना एक चारशे मीटर आहे गोळा आहे चार किलोचा आणि लॉन्ग जंप आहे चार मीटर मारायचे तर जो चारशे मीटर आहे तो तुम्हाला एक पंधरा मध्ये आउट ऑफ आहे आणि गोळा आहे तो सहा मीटर टाकावा लागतो आणि लॉंग जम्प आहे तुम्हाला चार मीटर टाकावी लागते त्याला तीस मार्क तीस एकूण निश्चितच आणि मॅडम आपल्या दिवसाचा शेड्यूल कसा असतो पुण्यामध्ये तयारी करत असताना सकाळी जर उठलं सात वाजता उठून औरून लाभला जाणं आणि नंतर मेस वगैरे ते तिथंच असायचं लाभ आणि संध्याकाळी अकराला मग येऊन परत आपण निश्चितच सकाळपासून साडेपाच चा यांनी टाइम दिलेला आहे पावणे सहा चा त्याच्यामुळे मुळी लवकर आलेल्या आहेत आणि ग्राउंड नंतर प्रत्येकाला रूमला जाऊन फ्रेश व्हायचं असतं ते करायचं असतं तरी पण आपण यांना थांबून ठेवतो मॅडम तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खरंच हार्दिक शुभेच्छा आमच्या खर तर मला नेहमी वाटतं मी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगत असतो की प्रशासनामध्ये हे नवीन चेहरे आले पाहिजे कमी वयाचे मुलं मुली जेव्हा प्रशासनामध्ये येतात तेव्हा त्यांचा अनुभव निश्चितच महाराष्ट्र राज्याला पण होत असतो सर्वप्रथम मॅडम आपलं नाव काय माझं नाव सुद्धा सत्यवान भोसले मी जेजुरी मधून आलेले अच्छा जेजुरी मधून आलेला तुम्ही जेजुरी मध्ये राहूनच तयारी केली का मॅडम पुण्याला आला जेजुरी प्रॉपर नाही आमचं गाव तिथून पंधरा किलोमीटर ला आहे पिंगोरी म्हणून तिथे नाही आम्ही माझ्या शिक्षणासाठी आम्ही सगळी फॅमिली पुण्याला शिफ्ट झालो अच्छा फॅमिली मग इथेच प्रॅक्टिस केलेली अच्छा तुमचं ग्रॅज्युएशन कुठल्या सब्जेक्ट मध्ये झालं बी ए मधून केलं स्पेशलायझेशन इंग्लिश एस एम जोशी कॉलेज हडप सर हडप सर अच्छा आणि आता जी तयारी राहून तुम्ही केली प्री मेस ची ते हडपसरला लावून केलेत का पुण्यामध्ये जे पेठेचं कोचिंग क्लास पूर्ण आली होती त्यामुळे मी फॅमिली सोबतच ओके हडपसरला लावूनच केलेला अच्छा मग घरी करत असताना अभ्यास मॅडम काय काय अडचणी येतात म्हणजे कधी कसं असतं मूडवर असतं आपण कधी घरचे टी व्ही पाहत असतात किंवा डिस्कशन असतं नातेवाईक येतात तर त्यामध्ये ऍडजस्ट करून तुम्ही कसं नियोजन लॉकडाऊन पडलं मी सुरू केलं लॉकडाऊन पडलं सो मी घरीच करायची घरच्यांना पण थोडा त्रास झाला पण त्यांनी नंतर सपोर्ट केला मग लॉकडाऊन उठल्या उठल्या सेकंड लॉकडाऊनच्या आधी मग मी लायब्ररी जॉईन केली होती परत लॉकडाऊन लागले परत लायब्ररी जॉईन केली लायब्ररी मध्येच केला जास्त जास्त करून तुमचा सेल्फ स्टडीच आहे कुठल्याही प्रकारे कोचिंग तुम्ही घेतलेला मेन्स ला घेतलं होतं लॉ साठी ज्ञानेश्वर पाटील सरांची बॅच घेतली होती फायदा झाला त्याचा ज्ञानेश्वर पाटील सरांचा निश्चित <laughs> आणि याची पी एस आय च्या ग्राउंड साठी तुम्ही कुठल्या प्रकारचं प्रशिक्षण घेतलं होतं तिथेच अच्छा ओके म्हणजे त्यांचं कसं आहे अकॅडमी विषयी थोडस सा सांगाल का म्हणजे हॉस्टेल वगैरे आहे काय असं काही नाहीये गुलटेकडीला त्यांचं मैदान आहे तिथं सरांनी खूप सपोर्ट केला सरांनी मुलींवर ना खूप म्हणजे लक्ष दिलं आम्ही बसलो तर खाटी घेऊन जायचं त्याला लक्ष घरच्यांसारखा एक सपोर्ट इथे मुलांसाठी पण आहे का फक्त मुली आहे कंबाईन आहे पण मुलींना अवघड ग्राउंड क्वालिफाय निश्चितच सरांचं नाव आहे आणि सरांनी त्यांचे मला वाटते अजून एक सहकारी असतील ते पण तुमच्यासाठी त्यांचं ग्राउंड झालेलं आहे अठ्ठावीस तारखेला किंवा एक तारखेला तरी पण ते आज सहा सहा तारीख आज शेवटचा दिवस आहे तोपर्यंत थांबलेले थांबलेला आहे म्हणजे अकॅडमी जेव्हा आपण लावतो तेव्हा त्यांचा सपोर्ट अशा प्रकारे असला पाहिजे त्याचं फक्त बाजारीकरण न होता विद्यार्थ्यांना इमोशनल आणि एक सपोर्ट सिस्टम म्हणला पाहिजे तर निश्चितच पुन्हा एकदा घुगे सरांसाठी आमच्या वतीने पण आम्ही त्यांचा हार्दिक अभिनंदन करतो मॅडम आज जे इव्हेंट होते त्यामध्ये किती स्कोर आले आपल्याला माझा सेव्हन्टी एट आला सेव्हन्टी स्कोर आहे निश्चितच चांगला स्कोर आहे तर मला थोडस सांगा सा पीएसआय ची तयारी करत असताना आपलं पीएसआय टार्गेट होतं का सर्वप्रथम नाही हा माझं पीएसआय टार्गेट होतं मी कुठल्याच एक्झामचा फॉर्म भरला नव्हता अच्छा निश्चितच फॅमिली अच्छा हा कारण वर्दीचा जेव्हा आपण महाराष्ट्रामध्ये तरी ॲटलिस्ट आपण वर्दीला खूप महत्त्व देतो इतर राज्यांपेक्षा आपण पोलीस प्रशासनामध्ये आणि लोकांचा विश्वास आहे त्याच्यावरती निश्चितच आम्ही आशा करतो तुमचं स्वप्न लवकरच yes, पूर्ण होईल आणि तुम्हाला साठी हार्दिक शुभेच्छा सर्वप्रथम मॅडम दाही दिशा या युट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे सर्वप्रथम मला सांगा आजचे जे ग्राउंड होतं तर तुम्ही कुठून आलात मी कोल्हापूरच्या आहे मी पुण्यात प्रॅक्टिस करत होते जळ जायला पडवसरांकडे आणि त्यांनी खूप छान रीत्या प्रॅक्टिस घेतली आमची स्पेशली मुलींना ग्राउंड होत नव्हतं मुळे एक, एक निगेटिव्हिटी पसरलेली की मुलींना ग्राउंड होत नाहीये क्रायटेरिया चेंज झाले पाहिजेत पण ज्या मुलींनी मेहनत घेऊन ग्राउंड केलं त्या मुलींचं आज क्वालिफाय झालं तर अजून त्या पी एस आय मला दोन हजार तेवीसच्या मुलींना एवढंच सांगू वाटते कारण त्यांना सत्तर मार्कांचं आहे ना ग्राउंड तर मग त्यांनी आतापासून थोडस प्रॅक्टिस केली तर सत्तर मार्क घेणं खूप इझी ग्राउंड एक अशी गोष्ट असते एक महिना दोन महिना किंवा तीन महिन्यात कव्हर होणारी गोष्ट नसते आणि जेव्हा आपण दुरून पाहतो तीन इव्हेंटच आहेत चारशेच मीटर आहेत आपल्याला असं वाटतं की सहज होऊन जाईल कारण माझ्याच भावाचं उदाहरण आहे त्यांचं अठ्ठावीस तारखेला होतं तर राज्यसेवा टार्गेट होतं पण पीएसआय च जा ग्राउंड झालं नाही त्यांचं कारण हेच विद्यार्थ्यांना पटवून देणं खूप गरजेचं आहे की मिनिमम तरी तयारी लागते आणि काय होतं माहितीये का एक्झाम अशा येत असतात मग मुलांचं काय होतं एक महिना ग्राउंड करतात परत एक्झामचा अभ्यास करतात यामुळे काय होतं ग्राउंडची जी कन्सिस्टन्सी आहे ती राहत नाही आणि यामुळे त्यांना कुठेतरी मधून बाहेर पडायला लागते जर तुमचा फोकस खरंच असेल तर तुम्ही आधीपासून थोडी प्रॅक्टिस करा आणि सत्तर मार्क क्वालिफाय करणं एवढं पण टफ नाहीये जर तुम्ही प्रॅक्टिस करत असाल तर फक्त निगेटिव्हिटी पसरून ठेवू नका की ग्राउंड होत नाही मुलींना पॉझिटिव्हिटी बावीस ला मुलींनी खूप स्ट्रॉंग मेंटॅलिटी करून बावीसच्या मुली खूप सारे क्वालिफाय जेवढे इंटरव्ह्यू घेतले त्याच्यातली हार्डली एखादी अशी होती की तिचं झालं नाही बाकी नव्याण्णव टक्के मुलीचं झालेलं आहे क्वालिफाय झालेलं आहे आणि ती खरच खूप आनंदाची गोष्ट आहे कारण मध्ये मी पण ऑब्झर्व्ह करत होतो मुली एवढ्या किंवा काही युट्युबर्स पण ग्राउंड मध्ये जाऊन व्हिडिओ घ्यायचे की होत नाही मुलींना हे बदललं पाहिजे वगैरे वगैरे पण त्याच्यातून ज्यांनी तयारी केली त्यांचं खरंच झालेलं आहे ज्या पुरीनी पॉझिटिव्ह राहून ग्राउंड केलं त्या सगळ्या आज आहेत त्या मुलींना एकच सांगणार ग्राउंड होतय तुम्ही रेग्युलर कन्सिस्टन्सली प्रॅक्टिस करा शंभर टक्के तुम्ही होणार आणि आता मॅडम थोडस ग्राउंड विषयी सांगा आतमध्ये स्टाफ वगैरे कसे आहेत म्हणजे सपोर्टिव्ह आहे स्टाफ खूप सपोर्टिव्ह आहे तुमच्या तुमच्या ह्याच्यानुसार ग्राउंड चालू आहे म्हणजे तुम्हाला खूप वेळ देतात रिलॅक्स व्हायला वगैरे प्रत्येक इव्हेंटला तुम्हाला रिलॅक्स व्हायला वेळ देतात उलट ते तुम्हाला खूप सपोर्ट करतायत मेंटली खूप सपोर्ट करतात म्हणजे आता आज आजच सांगते मी माझा गोळा कधीच आउट ऑफच्या खाली नाही पडला आज पाच चा पडला त्या मॅडम आणि मी खूप म्हणजे खूप हे झाले ना तिथे मेंटली खूप प्रेशर मध्ये आलेली पण त्या मॅडमनी इतका सपोर्ट केला मला म्हणजे लॉंग जम्प आहे व्यवस्थित टाक मी स्टेबल त्या आणि लॉंग जम्प मी खूप छान टाकली निश्चितच निश्चितच थोडासा सपोर्ट हवाच असतो जेणेकरून माणूस स्टेबल झाला पाहिजे मॅडम आता आपण येऊ मेन्सकडे तुम्ही मेन्सची तयारी केली तर तुम्ही म्हणताय जेजुरीला राहून केलीत का मी कोल्हापूरच्या आहे मी पुण्यात राहून पेठेत तयारी केली अच्छा पेठेत राहूनच म्हणजे पीएसआय दोन हजार बावीस पासून तुम्ही पेठेतच पेठेत तुमसर का, का, का एक... एक अच्छा म्हणजे तुमचं टार्गेट पी एस का होत काय मी एकवीस ला राज्यसेवा दिलेली पण ट्रिलीम नाही झाली त्यामुळे मग मी बावीस टार्गेट ठेवलेलं की पीएसआय सेव तुम्ही काही कोचिंग केली आहे का राज्यसेवेसाठी गुरुकुलची बॅच लावलेली ज्ञानेश्वर पाटील सरांची मग त्याच्यानंतर म्हणजे लॉकडाऊन नव्हतं थोडस घरातले पण सोडत नव्हते त्या ऑनलाईन थोडेसे क्लासेस वगैरे केलेले मग एकवीस ला प्रिलियम गेले त्यामुळे बावीसला फोकस केलेलं की पीएसआय करावं आपण एक मुलगी म्हणून मॅडम तुम्ही याच्याकडे कसे पाहता की काय काय प्रकारच्या अडचणी येतात असं अडचणी घरचा चांगला सपोर्ट असल्यामुळे अडचणी एवढ्या काय फेस नाही करायला लागल्या फक्त तुम्हाला चॅलेंज ग्राउंड होत मुलींना मला असं वाटतं भरपूर मुलींना ग्राउंड हे चॅलेंज असते मेंटॅलिटी त्या तयार करून ठेवतात की आम्हाला ग्राउंड होत नाही आणि त्या मेंटॅलिटीमुळे नाही तुम्हाला फक्त मुलगी म्हणून न तुमच्या एक लिमिट क्रॉस करून तुम्ही केलं पाहिजे नाही मला मुलांसोबत प्रॅक्टिस करायची पळलं पाहिजे त्यांच्या एवढा स्टॅमिना बिल्ड झाला पाहिजे ही कुठेतरी मेंटॅलिटी ठेवायला धन्यवाद मॅडम आतापर्यंत आपण जेवढे इंटरव्ह्यू घेतले त्यामध्ये खरंच आपला जो मार्गदर्शन म्हणजे अनुभव आहे याच्या आधी किंवा एक्झाम दिली आहे किंवा एक सिरियस कॅन्डिडेट तयारी कसं करतो त्याने विद्यार्थ्याला कशा प्रकारे मार्गदर्शन केलं पाहिजे हे आम्हाला जाणून घ्यायला मिळालं नाही निश्चितच विद्यार्थी यातून काही शिकतील आपल्याला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा आणि पी एस आय च्या हार्दिक सादिक थँक्यू सर